ग्रामपंचायत हद्दीत मुंबई पुणे महामार्गावर नाला नसल्यामुळे अवकाळी पावसाचं पाणी हे महामार्गावर आलेलं आहे आणि महामार्गावर पाणी आलेलं असल्यामुळे या ठिकाणी अपघाताचा धोका निर्माण झालेला आहे. मोठी वाहनं या ठिकाणी जेव्हा येतात त्यावेळेस टायरामधनं हे पाणी उडून जातं. यामुळं आता या ठिकाणी जी कार आहे ही मोठ्या प्रमाणात पाणी उडवत असल्यामुळे मागच्या दुचाकी स्वाराच्या अंगावर पाणी जातं. या परिस्थितीमुळं MSRDC आणि IRBने याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण IRB आणि MSRDCने पावसाळ्याच्या अगोदर नाले सफाई करणं गरजेचं आहे, पण अद्यापही या ठिकाणी नाले सफाईची कामं झालेली नाहीत. तर मोठ्या प्रमाणात साईट पट्ट्या पण खचलेल्या आहेत अवकाळी पावसाचं पाणी वाहून. तर लवकरात लवकर MSRDC आणि IRBने या ठिकाणची जे साईट पट्टे आहेत त्यांची दुरुस्ती करावी. ओढे नाल्याचे जे पूल आहेत त्या पुलाची साफसफाई पावसाळ्याच्या अगोदर करावी. जर अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात आला तर महामार्गावर पाणी येऊन नुकसान होण्याची शक्यता आहे आणि भीषण अपघात होण्याची पण शक्यता आहे. तर बघूयात MSRDC आणि IRB या सुरक्षित प्रवासासाठी खचलेल्या साईट पट्ट्या आणि ओढ्या नाल्याची साफसफाई केव्हा करतात. आता विरुद्ध दिशेने दुचाकीस्वार चाललेला आहे, जर गाडी स्लिप झाली तर भीषण अपघात होऊ शकतो. तर लवकरात लवकर या ठिकाणी साईट पट्ट्या व ओढ्या नाल्याची सफाई करण्याची मागणी होत आहे. पाऊस आला की या ठिकाणी नागरिकांची, प्रवाशांची गैरसोय होत असते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.